अतिशय चांगला प्रतिसाद प्रतिसाद आहे मी तर भारावून चालली आहे त्या प्रतिसादानी आत्ता मी गोळेगाव येथे आलेली आहे आणि गोळेगावला काही तरुणांनी पक्षप्रवेश केलेला आहे माझ्याकडं आणि त्यांची खूप इच्छा होती की ताईचं काम करावं तर इथं आलेलं कळल्यानंतर चिंचोली नांदगाव चिंचोलीची लोकं इथं आलेली आहेत पक्षप्रवेशासाठी हायद्याचे आलेले आहेत शिवाय कापशीचे आलेले आहेत म्हणजे मी कुठं आहे बघून शोधून ते माझ्याकडं पक्षप्रवेशासाठी येतात किंवा ज्या गावात जाईल तिथं इतका प्रचंड प्रतिसाद असतो आता आत्ता तर इथं चांगला प्रतिसाद होताच पण काल रात्री फुलवळ येथे सभा होती तर अनबिलिवेबल म्हणजे मा मला विश्वासच बसत नव्हता की एवढी मोठी सभा फुलवळ इथे त्याचबरोबर सकाळी लाठीखोर्दला पण होती आणि सगळ्या नुसती सभेला गर्दी असणं ही गोष्ट वेगळी किंवा कोणाला सांगून येणं ही गोष्ट वेळ की पण स्वतःच्या मनाने येणं आणि स्वतःला असं वाटणं स्वतःमध्ये उत्साह येणं की ताईचं काम कर करायचं तो प्रतिसाद मला खूप दिसतो आहे ह्या सगळ्या गावांची जी मी नावं सांगितली ती आपल्या आमदार श्यामसुंदर शिंदेसाहेबांनी जो विकास केला त्या विकासाला तोड नाही आणि साहेबांकडे गेल्यानंतर कुठलंही काम होते त्यांच्या खांद्याला खांदा लावून अशातही पण प्रश्न सोडवत असतात आणि गेले पाच वर्ष ते अनुभवतात आणि त्याच्यामुळे ही एवढी गर्दी आहे पुरुषोत्तम दादानी आपल्याला काल सपोर्ट दिलेला आहे तर त्याच्याबद्दल आपण काय सांगा हो आमचे भाचे पुरुषोत्तम यांनी मला सपोर्ट केला मी त्यांची आभारी आहे आणि मराठा समाजाचं जे त्यांनी कार्य केलं किंवा जे काय समाज उपयोगी केलं त्यांचं त्याचा फायदा निश्चित मला होईल आणि होत आहे कारण सगळ्या मराठा समाजाच्या लोकांना माहिती आहे की आम्ही पण सगळ्याच म्हणजे समाजासाठी पण आणि सगळ्या गोष्टीत साठी पुढाकार घेत असतो कामं करत असतो तरी त्यांना योग्य उमेदवार असा आशाताई शिंदे वाटल्या म्हणून त्यांनी सगळ्यांचा विचार घेऊन आम्हाला सपोर्ट केलेला आहे साहेबांनी बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या कामांचं उद्घाटन केलेलं आहे आणि आपण सांगतोय की भरपूर असं कामं झालेले आहेत तर त्या कामाची पावती म्हणून परत एकदाचा आपल्याला आशीर्वाद काय नक्कीच म्हणजे शंभर टक्के तुम्ही कुठल्याही गावात गेलं तर माझ्यापेक्षा लोकांकडून तुम्ही ऐकाल की का कामं कशी केली आणि गेल्या साठ वर्षात जेवढा निधी कुणी आणला नव्हता तेवढा आमदार शमसुंदर शिंदेसाहेबांनी प्रत्येक गावामध्ये समजा पाच दहा लाख मिळत असेल तर तिथं पन्नास साठ लाख रुपये आणि कुठं वीस एक लाख रुपये मिळत असेल तर तिथं दोन दोन कोटी चार चार कोटी जिथं आवश्यक आहे तिथं दहा कोटी रुपयाचा सुद्धा निधी छोट्या छोट्या गावामध्ये गेलेला आहे तर अशी विकासाची कामं आणि जोही कोणी आमच्याकडे येईल भेटायला त्याची काय समस्या आहे ते बघून आम्ही ताबडतोब सोडवतो तर तेही ते सगळं बघून प्रचंड प्रतिसाद आहे सी टीचा आवाज जास्त प्रमाणात वाजत आहे म्हणून अजित पवारची दांडी असं लोक म्हणत आहे त्याबद्दल काय सांग हो मी पण ऐकलं आणि टी व्ही वरती ब्रेकिंग न्यूज होती ती मला कुणीतरी स्क्रीनशॉट पाठवलं की असं असं आहे म्हणून कदाचित तसं असावं किंवा मला माहित नाही कारण मलाही गेल्याबरोबर बरोबर लोह्यामध्ये मी पेनूरला सभा होती म्हणून गेले होते तर बरेच जण पळत आले सांगायला की कोणीच नाही आहे गर्दी नाही आहे तर ठीक आहे पण मला असं वाटलं होतं की ते पर्यंत होईल पण दादांनीच तो दौरा कॅन्सल के केला या ठिकाणी अजित सॉरी एकनाथ दादा पवार आणि ते म्हणतात की महाविकास आघाडीचा घटक पक्ष हा नाही नाहीये त्यांचं चिन्ह बघा की त्यांना सिटी दिलेली आहे त्यांचं चिन्ह जे होतं ते खटार होतं त्याच्याबद्दल आपलं म्हणणं काय हो कारण आमचा पक्ष छोटा आहे शेका पक्ष पण महाविकास आघाडीचाच घटक आहे आणि त्या पक्षाच्या काही जे म्हणजे कि किती उमेदवार निवडून आले त्याप्रमाणे ते चिन्ह असतं आणि आमचं चिन्ह होतं खटारा पण तुम्हाला माहिती आहे की आजकाल सगळ्याच बऱ्याच पक्षांची चिन्ह गोठवल्या गेलेत म्हणून ते काय नाही आहेत का महाविकास आघाडीत किंवा युतीत आहेतच तसं आमचंही पक्ष गोठवल्या गेलं आणि म्हणून मला निशानी शिट्टी घ्यावी लागली आणि आता आमच्या शिका पक्षाची निशाणी शिट्टी या ठिकाणी अनेक उमेदवार अनेक कार्यकर्ते आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतात आणखी कुठल्या कोणी सपोर्ट दे देईल असं वाटतं बरेच जण देतील बरेच जणांची चर्चा चालू आहे पण आपण घ्यावा का नाही ह्याच्यावर थोडंसं विलंब होत आहे तर बघू म्हणजे सगळ्यांचं काय मत पडेल जे जे मला सांगतील किंवा गाईड करतील किंवा माझ्याबरोबर चर्चा करतील त्या पद्धतीने आपण बघू पण बऱ्यापैकी सगळे आहेत तयारीत मतदारसंघामध्ये कोणाचं आव्हान वाटते का आपल्याला ना। अजिबात नाही कारण तुम्ही कुठेही गेलं तर प्रत्येक गाव सांगते आम्ही सत्तर टक्के ताई तुमच्यासोबत आहोत एखादा आमचा कार्यकर्ता वरचा ज जसं मी म्हणाले ना की आपल्या इकडचा नांदेड जिल्ह्याचा एक नेता बी जे पीत गेला आणि असं सगळ्यांनी सांगितलं गेलं की आता काय हे तर सीट येणारच पण पूर्ण मराठवाड्यातल्या सीट येतील पण त्याचं तुम्ही परिणाम बघितला की नेते जरी गेले तसं आमचा एखादा दोन वरचा कार्यकर्ता जरी गेला आत्ताच चिंचोलीचंच उदाहरण बघा एक आमचा कार्यकर्ता गेला पण सगळं गाव आले ते म्हणे आम्ही तुम्हाला त्यांच्यापेक्षा धीरपट मतदान करून देतो की नाही मग बघा म्हणे म्हणजे याचा अर्थ लोकांचा प्रचंड प्रतिसाद आहे आणि जनता जाग जागरूक झालेली आहे जनतेला माहिती आहे की आपण कशाला मत देणार आहोत तर विकासाला मत देणार आहोत आपले प्रश्न सोडवणाऱ्यांना मत देणार आहोत बाकीचे उमेदवार शक्ती प्रदर्शन करत अनेक ताफ्या घेऊन पूर्वाकदार मध्ये फिरत आहेत पण स्वतःच आपण एक उमेदवार असून प्रत्येक गावगावी प्रत्येक नागरिकांना आपण स्वतः भेट देतात त्याच्यामुळे नाही मी भेटत आहे म्हणजे मी पण जिथं बोलवलं तिथंच जाते पण माझं एकच आहे की मी असं गाड्या बिड्या घेऊन फिरत नाही मला काल म्हणाले काही जण मागे गाड्या आल्या दोन मिळाला कशाला आल्या नाही म्हणे आता तुम्ही उमेदवार आहेत एकट्याच कशाला मिळाल्या नाही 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 गरज नाही ते तुम्ही तिथंच थांबा काही गाड्या दाखवल्याने काही होत नसते दिखावा आणि आमच्या कुठल्याच वागण्यात दिखावा नाही तुम्ही पूर्ण पाच वर्षाचा काळ बघ बघितला तर आम्हाला सगळे सांगत होते की पाच लाखाचं जर काम आणलं तर नारळ फुटल्या जायचं पाठी लावल्या जायची पण आम्ही पाच पाच, पाच नाही पन्नास कोटीचा निधी आणला तरी नारळ आणि नार पाठी लावणं मग ते म्हणा तुम्ही चुकलं चुकलं नाही कारण कामं आणत राहण्यामध्ये कामं आणणं करून घेणं महत्त्वाचं आहे पाट्या लावणं हे साईड बाय साईड होत राहते लोक अनुभवले की लोकांना कळतं की हे काम साहेबांनीच आणलं हे काम ताईंनीच केले आहे त्याच्यामुळं कुठे अशी वेगळी प्रसिद्धी करायची गरज नाही आणि तशी प्रसिद्धी करणारे आम्ही नाही किती, सिया। आता आमदार श्यामसुंदर शिंदे साहेब सदुसष्ट हजारांनी निवडून आले होते जी ना, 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 मतदार मतदारसंघात एवढी लीड कोणालाच नव्हती रेकॉर्ड ब्रेक ने, लीड होती आणि त्याच्यापेक्षा अधिक लीडने नक्कीच मी निवडून येणार आहे कारण सगळ्यांचा तसा प्रतिसाद आहे आणि सगळ्यांचं तसं म्हणणं आहे की आम्ही साहेबांपेक्षा जास्त लीड देऊ कारण त्यांच्या आग्रस्त मी उभं राहिले नाहीतर माझ्या मते मा आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनीच उभं राहायला पाहिजे होतं कारण ते आय एस ऑफिसर आहेत त्यांना मंत्रालयाचा खूप मोठा अनुभव आहे काही झालं तरी त्यांच्या त्या अनुभवाची म्हणजे मला मदत घ्यावी लागणार या ठिकाणी जे काही नवीन परवर्ग आहे नवीन तरुण आहेत याच्यासाठी रोजगार निर्मिती उपलब्ध करण्यासाठी आपलं कुठलं पाऊल असणार आहे आ, हो खरं तर करायला पाहिजे रोजगार निर्मिती पण आता रोजगार निर्मिती करण्यासाठी कुठला तरी एखादा कारखाना वगैरे असंच आणावं लागणार आहे एम आय डी सी आणावी लागणार आहे आणि जर लोकांनी प्रतिसाद दिला आम्हाला सहकार्य केलं तर नक्कीच एखादी एम आय डी सी आणून आपण रोजगार मिळू शकेल धन्यवाद